नमस्कार, मी doctor Sudhanshu Kothadia, Spine Bytes या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत. कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी ह्याचे प्रमाण महिलांमध्ये सुद्धा बरेच वाढलेले आहे. गृहिणींमध्ये सुद्धा ह्याचा प्रभाव हा बऱ्यापैकी दिसून येतो आहे. घरातली कामे करताना सुद्धा आपली कंबर दुखू शकते ह्याचा अंदाज त्यांना नसतो. कारण जेव्हा या गृहिणी माझ्याकडे येतात आणि मी त्यांना विचारतो तुम्ही काय काम करता, ते अगदी सहजरित्या मला म्हणतात आम्ही काही नाही, घरातली कामं तर करतो, आम्ही कुठं जात नाही, शेताकडे जात नाही, ऑफिसला जात नाही, कॉम्प्युटर काम करत नाही. पण या घरकामामुळे सुद्धा त्यांच्या कमरेवरती, पाठीवरती, मानेवरती ताण पडतोय ह्याचा अंदाज त्यांना नसतो किंवा कदाचित त्यांना हे कधी सांगितलं गेलेलं नसतं. त्यामुळे तात्पुरत्या गोळ्या खाऊन त्या तात्पुरत्या बऱ्या होतात, गोळ्या सोडलं की पहिले पाडे पंचावन्न. मग काय संबंध आहे या घरातल्या कामाचा आणि कंबरदुखीचा, मानदुखीचा, पाठदुखीचा? का दुखते कंबर पाठ घरातली कामे करताना? काय पद्धती आहेत, कुठल्या पद्धतीने ही कामे करता येतात जेणेकरून ही कामे करताना आपल्या कमरेवरती, मानेवरती, पाठीवरती ताण पडणार नाही? या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरेसाठीच हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे की घरातली कामे करताना काय काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून घरातली कामे करताना आपल्याला मणक्याचे दुखणे होणार नाहीत. कारण बऱ्याचशा मिडल एज वुमन जे आहेत, पन्नासीच्या आसपास जे आईवडील एकटे असतात, दुर्दैवाने त्यांना पण ही कामे करावी लागतात. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, कारण ही माहिती त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे, जेणेकरून जे काही त्यांचं तात्पुरतं चक्र आहे, गोळ्या खाणं, तात्पुरतं बरं वाटणं, परत गोळ्या सोडल्या की त्रास सुरू होणं, या चक्रातून त्यांना बाहेर काढण्यासाठी ही एक मदत माझ्याकडनं आहे. हा एक व्हिडिओ महत्त्वाचा संदेश घेऊन मी येत आहे. तर चालू करूया हा महत्त्वाचा व्हिडिओ की घरकाम करताना कुठल्या पोश्चर किंवा कुठल्या पद्धतीने करावे जेणेकरून आपल्या मणक्यावरती ताण पडून मणक्याचे दुखणे चालू होणार नाहीत. सगळ्यात पहिला चालू करूया झाडण्यापासून. हा व्हिडिओ बसून होणार नाहीये म्हणून मी हातात झाडू घेतलेला आहे, कारण कधी ना कधी सगळ्यांनाच हा झाडू हातात घ्यावा लागतोच, काही जणांना झाडण्यासाठी, काही जणांना मारण्यासाठी. ओके, सो पण मी पोश्चर जे दाखवतोय ते झाडताना पोश्चर कसं मेंटेन करावं हे दाखवतोय. बऱ्याचशा ठिकाणी झाडू हे छोटे असतात, त्यामुळे कंप्लीट वाकून झाडावं लागतं. सो ही जी मुवमेंट होते, आपण जे कंप्लीट वाकून झाडतोय, ही मुवमेंट काही वेळा ठीक वाटते, पण जितकी रिपिटेटिव्हली तुम्ही कराल ती मुवमेंटचे जे झटके आहेत हे आपल्या कमरेला आणि कमरेमधल्या मणक्याला लागत असतात. सो हे डेली असं होत राहिलं तर कंबरदुखीही चालू होते. सो ह्याला काय करावं, झाडणं बंद करावं का? अजिबात नाही. मी त्यासाठी हा व्हिडिओ बनवतच नाहीये की तुम्ही काम सोडून द्या. आपण फक्त पद्धत थोडी मॉडिफाय करतोय. आयदर तुम्ही यासारखा मोठा झाडू घेऊ शकता किंवा झाडू छोटा असेल एखादं लाकडाचं एक्सटेन्शन तुम्ही त्याला लावू शकता, झाडू टोकाला पण पकडू शकता आणि तेच तुम्ही सरळ उभारून झाडू शकता. सो ती जी तुमची मुवमेंट आहे जी तुम्ही या पद्धतीने कंपल्सरी करता आहात ती तुम्ही सरळ उभारून सुद्धा करू शकता. सो जो काही बेंड आहे तो कंटिन्युअस राहणार नाही. हा, अगदी जिथं कोपऱ्यात तुम्हाला जाता येत नाहीये तिथं तेवढ्या वेळापुरतं तुम्ही वाकून हे एवढं झाडू शकता. पण जे समोरचं तुम्हाला झाडायचं आहे, झाडू टोकाला पकडून तुम्ही व्यवस्थित झाडत येऊ शकता. सो या पद्धतीने जर तुम्ही झाडाल तर कंपल्सरी वाकायची गरज नाहीये. जिथं गरज आहे तिथं वाकलं तर चालेल, कंटिन्युअस वाकायची गरज नाहीये, जेणेकरून तो झटका तुमच्या मणक्याला बसणार नाही. तुम्ही तुमचं काम करू शकाल. कंबरदुखी असताना सुद्धा एक दोन तीन दिवसाच्या रेस्ट नंतर तुम्ही तुमचं काम हे करू शकाल. बेड रेस्ट अशी घ्यायची गरज नाही. सो कामाची पद्धत बदला, सिंपल आहे. कंपल्सरी वाकून झाडू नका, स्ट्रेट उभा राहून झाडा. जिथं गरज आहे तिथं वाकून तुम्ही कोपऱ्यातलं घेऊ शकता. पुढचं आपण बघतो आहे पोछा, कारण झाडणं आणि पुसणं या दोन्ही गोष्टीच तेवढ्या महत्वाच्या आहेत. सो काही घरांमध्ये पोछा नसतो, खाली बसून पुसावं लागतात फरशी, पण मी रेकमेंड करेन की पोछा हा कंपल्सरी वापरा, कारण पोछाला दंडा असतो, त्याला तुम्ही पकडू शकता, तुमचा डावा हात खाली घेऊ शकता, उजवा हात वर घेऊ शकता, पोछाला पकडून तुम्ही या पद्धतीने पुसू शकता. सो पोछा अगदी लांब पर्यंत टाकायची गरज नाही, कारण एवढा लांब टाकला तर तुम्ही कंप्लीट वाकताय, तुमच्या हातावरती पण ताण देताय. सो या पद्धतीने पण पोछा पकडू शकता आणि या पद्धतीने सरळ उभारून तुम्ही झाडू शक पुसू शकता, जिथं तुम्हाला पोछा कंप्लीट लांब टाकायची गरज नाही. हाताचं फक्त मी पोझिशन बदललेली आहे. या पद्धतीने पकडण्यापेक्षा फक्त मी उजवा हात वरती, डावा हात खाली ग्रीप केलाय या पद्धतीने, जसं आपण देवींचा हत्यार बघतो हातामध्ये, सो त्या पद्धतीने आपण पोछा पकडलेला आहे. तुम्ही टोकाले पकडू शकता आणि हलक्या हाताने तुम्ही ते पुसून घेऊ शकता. सो या पद्धतीने तुमचं पोश्चर जे आहे पुसताना हे स्ट्रेट मेंटेन राहील, वाकायची गरज नाही प्रत्येक वेळी तुम्हाला. हे एकदम आरामात तुम्ही पुसू शकता फ्लोअर.
कारण हे दोन वेळा दिवसातनं बरेचसे जण पुसतातच, असे सुद्धा बऱ्याचशा महिला दोन वेळा करतात. सो या पद्धतीने जर केलं तर वाकायची गरज नाही. सो तुमचं काम हे करा, फक्त पोश्चर पद्धत या पद्धतीने जर फॉलो केलं तर तुमच्या कमरेवरती तो ताण पडणार नाही. आता पुढचं आहे महत्त्वाचं म्हणजे भांडी धुताना आणि कपडे धुताना. भांडी धुताना पोछा झाडू नसतो, पण बऱ्याचशा ठिकाणी आता बेसिन आणि सिंक असतो. सो बेसिन आणि सिंकला प्रॉब्लेम काय असतो कधी कधी की नळ एकदम छोटा असतो जो की आत असतो. आपण सिंक बनवतो, नळ एकदम आत असतो का? कारण ते पाणी उडू नये आपल्या अंगावरती ही भीती असते, कदाचित ती प्रोव्हिजन असते. सो त्याला काय करावं लागतं, मग सिंकला कंप्लीट तुम्हाला वाकून भांडी धुवावी लागतात कंटिन्युअस. सो त्याला एक छोटं काम करू शकता, एक्सटेन्शन लावून नळाला एक तीस टक्के नळ जरी तुम्ही आत आणला बेसिनमध्ये, पाणी जास्त उडणार नाही, पण तुम्ही जे कंप्लीट आतपर्यंत वाकताय तुम्ही सरळ तिथं उभारून भांडी धुवू शकाल. सो तुमचं कामामध्ये जितक्या वेळा तुम्ही दहा वेळा वाकाल सरळवाल वाकाल सरळवाल, ही मुवमेंट न होण्यापेक्षा तुम्ही ताट उभारून तुमचंच काम करू शकता. कारण तो सिंक किंवा ते बेसिन एनीहाऊ त्या महिलेने ते त्यांच्या त्यांच्या हाईट प्रमाणेच बनवलेलं असतं. सो फक्त वाकण्यापेक्षा कंप्लीट आत तुम्ही थोडं नळाला एक्सटेन्शन लावलं तर तो पर्पज तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल. आणि सगळ्यात शेवटचं महत्त्वाचं म्हणजे कपडे धुणं. प्रत्येकाच्या घरात वॉशिंग मशीन नसते हे मलाही माहिती आहे, ठीक आहे. ज्यांच्याकडे वॉशिंग मशीन आहे, टॉप लोडिंग असेल किंवा बॉटम टॉप लोडिंग असेल तर वाकून स्टूलवरती वाकून तुम्ही कपडे उचलताना काळजी घ्या, एकदम सगळे कपडे उचलायला जाऊ नका, कारण भिजलेले कपडे हे जड असतात. फ्रंट लोडिंग असेल त्याला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बसून कपडे बाहेर काढू शकता. पण ज्यांना खाली बसूनच कपडे धुवायचे त्याच्यामध्ये काय बदल करता येतो का? शंभर टक्के करता येतो. कसा ते मी तुम्हाला सिंपल दाखवतो. खाली बसल्यानंतर खाली बसल्यानंतर बरेचसे जण खाली वाकून कपडे धुतात या पद्धतीने, ओके, कारण बसतात त्या कट्ट्यावर पण कपडे खाली असतात, हाईट लो हाईटला. सो त्याच्यामध्ये तुम्ही काय बदल करू शकता, तुमच्या साधारण पोटाचा किंवा छातीच्या आकाराचा एखादा दगड, एखादा कडप्पा तुम्ही समोर ठेवू शकता, जेणेकरून तुम्ही बसल्यावर तुमच्या हाताच्या समोर तो कडप्पा येईल. सो जी मुवमेंट तुम्ही वाकून करता आहात ती मुवमेंट तुम्ही ताट बसून सरळ करू शकता. सो वाकून केल्यावर तुमचा ॲक्च्युली फोर्स हा मणक्यावर जातोय, हातावर जात नाहीये. कारण तुम्ही तो जो फोर्स येतोय धुण्यासाठी, पिळण्यासाठी, रगडण्यासाठी, तो फोर्स तुम्ही कमरेतनं जनरेट करताय. पण तुम्ही सरळ बसून जेव्हा कराल तेव्हा तुमची कंबर ही स्टेडी राहील एका जागेवरती आणि तुम्ही तुमचे हात वापरू शकाल. सो या पद्धतीने ताट बसून सुद्धा तुम्ही कपडे धुवू शकता.
जुन्या काळी कपडे आपटायचे, धना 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 करायचे, त्याची आता गरज नाहीये. तुम्ही आदल्या रात्री कपडे भिजू घालू शकता. सो जेणेकरून हा फोर्स पण तुम्हाला कमी लागेल. सो या छोट्या छोट्या पद्धतीने जर तुम्ही काम केलं घरातलं तर तुमच्या कमरेवरती, मानेवरती जो काही कंटिन्युअस ताण पडतोय वाकताना, वाकून करताना, तो ताण पडणार नाही. तुम्ही तुमचं काम करू शकाल आणि त्याचा झटका कमरेला लागणार नाही. सो वाकलेलं चालेल, पण वाकून कंटिन्युअस काम करू नका, हा सल्ला या व्हिडिओमधनं आहे. मी असं म्हणत नाहीये की आयुष्यभर असं रोबोट सारखं उभं राहावा, अजिबात वाकू नका, असंच चाला, असंच वळा, अजिबात नाही. वाकलेला चालेल, पण वाकून जे आपण काम करतोय कंटिन्युअस ते करू नका. बऱ्याचशा जणींना घरामध्ये काही वस्तू उचलाव्या लागतात. गॅस सिलेंडर आहे, भिजलेल्या कपड्यांची बादली आहे, पाण्याची बादली आहे, ती उचलताना कशी उचलावी? असंच उचलावं का डायरेक्टली जोरात? नाही. ती उचलताना गुडघ्यातनं थोडं खाली बसावं आणि मग ते उचलावं. सो जेणेकरून असं वाकल्यावर शंभर टक्के जो ताण आहे तो मणक्यावर जातो. जेव्हा तुम्ही थोडे गुडघे बेंड करता, पाय स्टेडी ठेवता, तेव्हा तो पंचवीस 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 टक्के लोड डिवाइड होतो. सो जो वजन तुम्ही उचलताय त्याचा झटका तुम्हाला लागत नाही. आणि फार जास्त हेवी असेल तर घरामध्ये जो कोणी अवेलेबल असेल, नवरा, मुलगा, कोणी हेल्पर, त्यांची मदत घ्या. सगळं एकटं करायला जाऊ नका. या छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं काम करताना, आणि या मी काय फार वेगळ्या गोष्टी नाही सांगितल्या, मी काय तुम्हाला हे सांगत नाहीये की कोणी रोबो घरामध्ये आणून बसवा, रोबोटिक किचन बनवा किंवा बाथरूममध्ये हेल्पर रोबो आणून ठेवा जो तुमच्यासाठी काम करेल, भांडी धुवेल, कपडे धुवेल, अजिबात नाही. मी तुम्हाला फक्त एक छोटा सल्ला देतोय की तुम्ही तुमचं काम करताना जे मणक्याचं पोश्चर आहे ते ताठ ठेवा, कंटिन्युअस बेंड होऊन करू नका. आणि हे मी माझ्या एक्सपिरियन्सनी सांगतोय, हे कुठल्या पुस्तकात लिहिलं नाहीये, पण माझे पेशंट ज्यांना ज्यांना मी हे या पद्धतीने काम करायला सांगितलेलं आहे त्यांची त्यांची कंबरदुखीही निघून गेलेली आहे. कारण कंटिन्युअस ताण त्याच्यावर पडतो. वयोमानाप्रमाणे मणक्याची झीज, गादीची झीज ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपण त्या नैसर्गिक प्रक्रियेच्या विरुद्ध लढत बसतो ट्रीटमेंट घेऊन, गोळ्या खाऊन. पण हे छोट्या छोट्या गोष्टी जर पाळल्या तर आपल्या या कमरेवरती, मणक्यावरती ताण येणार नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, यातलं कंटेंट पटलं असेल, पहिल्यांदा तुम्ही ते करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आणि जर फरक जाणवला तर तुमच्या सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत, गृहिणी आहेत, ज्यांना हे काम करावं लागतं त्यांच्यापर्यंत शेअर करा, त्यांना पण ह्याचा नक्की फायदा होईल. आणि जर आवडला असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच काही तुमच्यासाठी उपयुक्त व्हिडिओ मी या चॅनलवरती पोस्ट करत असतो. असेच बरेचसे व्हिडिओ या माझ्या चॅनलवरती आहेत, तुम्ही जरूर बघा. जे काही तुमच्या मनातल्या गैरसमजुती आहेत मणक्यांच्या आजाराविरुद्ध त्या गैरसमजुती दूर होण्यास माझ्या या व्हिडिओची तुम्हाला नक्की मदत होईल. Thank you so much.